नमस्कार. आज आपल्याकडं आपल्या भेटीला अ, अभिनेत्री नंदिनी शिंदे आलेले आहेत आणि त्यांच्याशी आता आपण गप्पा मारणार आहोत. तर अ, आपलं नाव तुम्ही अगोदर <laughs> सांगून बसलोय. आपलं नाव विचारण्या अगोदर अ, नाव सांगून बसलो, नंदिनी शिंदे मॅडम. तर अ, मॅडम, मला आपल्याला हे विचारायचंय की आपण या क्षेत्रामध्ये केव्हा पदार्पण केलं आणि या क्षेत्राची आपल्याला पहिल्यापासून आवड होती का?
हो, बरोबर बोलला तुम्ही. आवड तर लहानपणापासूनच होती काहीतरी करायचं. म्हणजे जेव्हा मी टीव्ही सिरियल, पिक्चर वगैरे बघायची ना, मला असं वाटायचं मी पण हे केलं पाहिजे.
हां हां
पण ते जसं जसं मोठं होत गेले तसं अं, लक्षात आलं की हे आपल्या याच्यात नाही बसत, नाही का.
हां
पण नंतर कसं काय योग आला आणि मी या क्षेत्रात आले. आज मला तीन वर्ष झालेत.
बर, पण मला एक म्हणायचंय की योग कसे आले?
अं, योग असंच इंस्टावर मी रील वगैरे करायची. इंस्टावरून मला कोणीतरी अं, हे केलं, सजेशन केलं आणि बोलवलं.
हम्म. हम्म.
बस तिथून सुरुवात झाली.
हम्म. अच्छा मॅडम, आपलं गावगाडा मोक्कराडा आणि गावरान धुमाकूळ, गावगाडा मोक्कराडा श्रावणी फिल्म प्रोडक्शन आणि गावरान धुमाकूळ गावरंग फिल्म प्रोडक्शन, तर या दोन्ही चॅनलवर आपण काम करता आणि जी भूमिका दिली ती अगदी आपण सहजतेने पार पाडता. अगदी म्हणजे जी भूमिका दिली ना रिटेक येत ना काही येत, म्हणजे ती भूमिका अगदी मन लावून तुम्ही काम करता आणि आपल्याला काम करत असताना अं, सूर्य कुठं उगवला आणि कुठं मावळला हे सुद्धा समजत नाही. तर तुम्हाला ही एनर्जी येते कुठून?
सर, एनर्जी म्हणायचं तर अं, लहानपणापासून आवडच होती आणि असं वाटतं हे सुरूच राहावं, नाही का, कधी बंदच नाही व्हावं. म्हणजे समजतच नाही कधी शूटिंग सुरू झाली आणि कधी संपली. त्यामुळे असं थकल्यासारखं कधी जाणवत नाही. आणि सेटवर भरपूर लोक असतात, सगळ्यांशी हसी मजाक खेळ वगैरे सुरू असतात, म्हणून असं जाणवत नाही की आपण काहीतरी काम करतोय बा.
हम्म. अं, तुम्हाला असं नाही वाटत मॅडम, युट्यूबने म्हणजे तुम्हालाच नाही आम्हालाच नाही तर म्हणजे आपल्या सगळ्यांना आणि अं, म्हणजे जे जे युट्यूबर आहेत त्या सगळ्यांना खूप मोठं स्टेज दिलं. म्हणजे जी कला होती ही कला ती बाहेर पडण्याला कुठं स्टेज नव्हतं, बहुतेक कलाकारांना स्टेजच नव्हतं, बरोबर आहे की नाही? तर युट्यूब बद्दल तुमचं काय मत आहे?
हो, खरं आहे. युट्यूबमुळे ना खूप कलाकार असे बाहेर पडले, त्यांची कला सादर केली आणि लोकांपर्यंत पोहोचले. आज मी फक्त माझी कला, माझी इच्छा होती म्हणून करत होते, पण माझं नाव पण झालं यात.
हम्म. हम्म.
लोक आज मार्केटमध्ये गेलेत मला ओळखतात.
बरोबर आहे.
हो.
कुठे गेलं तर ओळखत असेल.
हो हो.
बरोबर आहे. म्हणजे नावही झालं, काय पैसाही मिळतो आणि अं, थोडक्यात अं, जी कला आहे तुमच्यामध्ये तिला वाव मिळाला, स्टेज मिळाला.
नावही झालं. हो. हो, वाव मिळाला.
स्टेज तुम्हालाच नाही तर अनेकांना स्टेज मिळाला युट्यूबमुळे, बरोबर आहे ना?
बरोबर बरोबर. बरोबर.
आणि झालंय असं की मराठी म्हणजे नाटकं आहेत आपली आणि जे कलाकार आहेत यांना संधी मिळणं खूप मुश्किल होतंय, परंतु आता मात्र खूप कलाकार बाहेर पडायला लागले.
हो. बरोबर आहे. बाहेर पडलेत. बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही? बाहेर पडायला लागले म्हणजे यातून बाहेर नाही तर त्यांची कला बाहेर पडायला लागली.
बरोबर आहे.
आलं का लक्षात? आणि मग युट्यूबच्या माध्यमातून बहुतेक जण आपलं आपलं मनोगत व्यक्त करत राहतात, आहे की नाही? आणि मग खूप काही मोठं स्टेज मिळालं.
खरंय, खरंय.
बर. आणि तुम्हाला म्हणजे असा वेळ तुम्ही ज्या ज्या वेळेस शूटिंग असेल त्या त्यावेळेस तुमच्या, आम्ही तर तारखा देतच असतो, अनेक ठिकाणी तुमचं शूटिंग चालतं, मग ते मॅनेज कसं करता तुम्ही?
हो. ते कसं म्हणजे वार वगैरे ठरलेले असतात इतर ठिकाणी.
हम्म हम्म
तर ते वार सोडून दुसऱ्या ठिकाणी आम्ही मग घेत असतो शूटिंग.
समजा आपली ही तारीख आहे, मग ह्या या तारखा सोडून मग बाकीच्या तारखा घ्यायच्या.
हो. हो, हो. हो, बरोबर.
बरोबर आहे. बरं, एकंदरीत तुम्ही या क्षेत्रामध्ये येऊन आनंदी आहात का?
खूप, खूप, खूप आनंदी.
खूप आनंदी आहात ना? बर.
म्हणजे अ, हे जे भेटलंय ना मला या क्षेत्रात येऊन, ते मी कधी अ, असा विचारच केला नव्हता.
हा. हम्म.
खूप नाव झालंय माझं याच्यात, म्हणून मी खूप खुश आहे.
असं ना? हा, मला आणखी एक प्रश्न असा विचारायचा की या व्यतिरिक्त तुम्ही मला सांगितलं की आता गणपतीमध्ये काही तुम्हाला हे मिळाले, शो केले तुम्ही, किंवा कुठं कधी कधी जाहिरातील मला सांगत असतात मला ऍड आहे, म्हणजे नेमकं किती ठिकाणी काय काय काम करता तुम्ही?
हो, हो. हो. तसं ॲड शूट वगैरे पण येतात.
हम्म.
अ, कोणाची जाहिरात असली किंवा काय.
हम्म.
आणि आत्ता गणपतीमध्ये आम्ही आरसचा देखावा वगैरे केला.
असं का?
त्यात मी जिजाऊचा रोल केला होता.
अरे वा, खरं.
हो.
छान छान, आवडला.
आणि लोकांना खूप आवडला. हो.
बरोबर आहे. नाही, तुम्हाला एकदा सांगितलं ना, स्क्रिप्ट सांगितली की तुम्ही बरोबर ती निभावून नेता इझी, आणि खूप आनंद आहे.
हो.
आणखी एक मला असं विचारायचंय की तुम्हाला एक मुलगा आहे, शाळेत जातो तो, आणि समजा ज्या भूमिका करता कधी कधी आता ते सांग सगळ्यांना माहिती आहे, प्रेक्षकांना माहिती आहे, ज्या ज्या भूमिका त्या पार पाडता, याबद्दल मिस्टरांचं काय येतं तुमच्या, म्हणजे त्यामधून म्हणजे त्यांचं काय प्रतिक्रिया काय येतात तुम्ही जे रोल करता त्याविषयी?
खरं म्हणजे अ, मिस्टरांची परवानगी आहे, ते मला सपोर्ट करतात म्हणून आज आज मी इथे आहे.
बरोबर
त्यांचा भरपूर मोठा सपोर्ट आहे मला.
बरोबर.
आणि ते कधीच असं हे करत नाही, तू हे का करती, हे का केलंय, कशाला, याला त्यांचा कधीच विरोध नसतो.
हा, विरोध नाही.
तुम्हाला एक किस्सा सांगते.
हा,
शूटिंगला आपल्या आपल्या शूटिंगला मी येत होते आणि तुम्ही मला हार आणायला सांगितला होता.
बर. बरोबर.
त्याच्या आधी आपण लग्नाचा कंटेंट केला होता आणि त्यांनी तो एपिसोड बघितला की माझं लग्न कोणाशी तरी झालंय.
हो हो. हा, बरोबर. हा
आणि त्या दिवशी रिक्षात आम्ही फोन फोटो घेतो, आपलं सॉरी हार घेत होतो, तेव्हा त्यांचा फोन आला.
हा
तर अ, ते म्हणले का पोहोचले का? म्हटलं नाही, हार घेतोय.
हा.
तर ते म्हणले आज पण लग्न आहे का? <laughs> म्हणजे हे सगळं त्यांना माहिती आहे.
<laughs> हसून खेळून त्यांना माहिती हे सगळं तेवढ्या पुरतं तेवढं असं.
हो, हे तेवढ्या पुरतं तेवढं असतं. आणि माझ्यापेक्षा म्हणजे मी तरी एपिसोड बघत नाही काही काही, पण त्यांना इतकं आवडतं ना, प्रत्येक सिरीज पाहतात ते, प्रत्येक.
हा हा हा. असं ना?
हो, खूप आवड आहे त्यांना.
आपलं गावगाडा मोक्कराडा, गावरान धुमाकूळ सगळं बघतात.
सगळं पाहतात, सगळं पाहतात. हो, सगळं पाहतात. हो.
बरोबर आहे. तर मॅडम असं आहे की प्रत्येक व्यक्तीच्या पाठीमाग कोणी जरी असतं म्हणून हे सगळं काही घडतं.
असं.
तुमच्या पाठीमागे तुमचे मिस्टर आहेत, बरोबर आहे. माझ्या पाठीमागे माझे घरचे आहेत, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
त्यामुळं अं, म्हणजे नाही तर आपण एकटे काही करू शकत नाही.
बरोबर आहे सर. लोक म्हणतात एखाद्या यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, पण मी म्हणेल की माझ्या मागे माझ्या मिस्टरांचा हात आहे.
हो. हा. वा वा, खरंच आहे ते, खरंच आहे, बरोबर आहे.
हो, खरंच आहे.
तर मॅडम आपण आलात आणि मुलाखत दिली, आपलं गावगाडा मोक्का राडा आणि गावरान धुमाकूळ या चॅनलवर आपण काम करता. हा, आणि शूटिंगच्या निमित्ताने आता आपण आलेलो आहोत आणि दुपारच्या वेळेमध्ये जेवण झाले आणि म्हटलं मॅडमची मुलाखत घ्यावी, कारण खूप दिवसात चाललं होतं माझं मॅडमची मुलाखत घ्यायची मुलाखत घ्यायची, पण वेळच मिळाला नाही.
अच्छा.
कारण काय होतंय की आपल्याला पुढं पुढं चालायचं असतं सीनमध्ये, परंतु आज थोडा वेळ मिळाला आणि म्हणून मग आपण आलात, मुलाखत दिली, त्याबद्दल धन्यवाद.
बरोबर. धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार.